मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग म्हणण्यापेक्षा आता टायमिंग भरपूर झाला आहे, गुड आफ्टरनूनचा टायमिंग झाला आहे. तर मी असंच रानात चाललो होतो फिरत फिरत, इथं थांबलो एका मित्राच्या ठिकाणी. तर सगळ्याचा चहा पाणी नाश्ता झाला असेल, आमचा अजून चालू आहे. केले सकाळी दोन भाकरी केल्या ते आणि दोडक्याची भाजी केली या. तर मी हो का आंब्याच्या झाडाखाली आलो इथं. तर आंब्याला आंबा एवढं जर लागले तर का नाही, भरपूर आंबा लागले त्या आंब्याला ह्या. तर मी तुम्हाला दाखवतो आंबा आता. हो का, ह्या असं आंब्याला आंबा लागले तेवढं. ह्या आंब्याचं झाड आहे आणि ही लोणच्याचा आंबा आहे ही. हो का, असं आंब्याला आंबा लय लागले ते. इकडनं पण दाखवतो तुम्हाला, हो का बघू शकता तुम्ही. हो का, आंब्याला आंबा असं लागलेलं आहे हो का ही. आणि ह्याचे कच्चा आंबा नेऊन जर हळद मीठ लावून लोण केलं का नाही, हळद मीठ थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, खायला पण मस्त लागतंय. तर हो का, ह्या असा आंबा आहेत बघा हे, हे बघा. तर ह्याला हळद मीठ थोडं टाकायचं आणि खायचं, मस्त लागतं ते खायला. पण ह्याच्या मागे एवढी पडझड आहे का नाही अजून, ह्याला वारं कावदानात ह्याच्यात बरंच आंबा पडते. तर खाली पण बरंच तवर पडलेलं आहे खाली ही. आणि खायला चांगलं लागतं. तर अशी बघा आमच्या गावची इकडल्या आंब्याची झाड आहेत. आमच्या श- शेताकडे जाताना शेजारी वाटलं आहे. म्हणलं आपल्याला काय ताई ताई दादा म्हणले तुमच्या शेताकडे जाताना काय काय आहे शेतातलं पण दाखवत जा, म्हणून तुम्हाला मी हे आंब्याचं झाड दाखवले. आणि हो का इकडे असं ही कांदा इथं, हो का ही रानातलं कांदा इथं जाताना वाटायलाच आहे इथं. तर अशा पद्धतीनं कांदा इथं बघा हो काही जरा गवत आले कांद्यात, पण हिरवगार कांदा इथं. शेतात वाटायला चाललो होतं जाताना, चाललं तर चाललो होतं गाडीवर नाही आज. इकडनं ट्रॅक्टर आलाय पुढनं, इकडनं ट्रॅक्टर आलाय, तसलं बारका ट्रॅक्टर आहे हो का. बारकं पोरगं ट्रॅक्टर चालवतंय. नाही नाही व्हिडिओ काढतोय ट्रॅक्टरचा तुमच्या.
बारकं पोरगं बसले ट्रॅक्टरचं. हो का, आबा चाललाय पाणी घेऊन रानात. पाणी काय काय पाण्याची आपदा असल्यामुळे हो का गावातनं ते पाच रुपयाचं जार टाकून पाणी न्यावं लागतं, पाच रुपये टाकून. आणि इकडे बघा हो का शेतातला गहू आहे, म्हणजे आमच्या शेतातला नाही बरं का, हो का हे गहू आहे असा मोठे मोठे लोंबे पडले त्या गव्हाच्या. वाटणं जाताना आहे ती दाखवतो आमच्या शेजाऱ्याचं. तर हो काय असा गहू आहे, आता हे भरपूर गहू आहे तरी खायापुरता चांगला गहू होतोय. थोडं केलं तरी काळ्या आई पाणी असल्यावर देते बघा. तरी बघा हे गहू आहे असा. इकडं हो काही मकाची कणसं आहे ती, हो काही मकाची केवढी मोठी मोठी कणसं आहे ती बघा हे. तर अशा पद्धतीनं आमच्या गावचं वातावरण आहे. इकडचं शेताकडे जाताना तुम्हाला दाखवा म्हणून. तर हे बघा मकाची मोठी मोठी कणसं झाली ती. आता ही खायला आली ती का नाही ती कोणाष्ट बरं का, का आतनं कवळे ते आपण बघू तरी. हम्म, झाले जरा कवळी झाली ती, खायाजोगी आली ती. मोठी मोठी कणसं झाली ती. केवढं मकवान मोठं मोठं आले बघा बरं हे. तर मित्रांनो हे रानाकडे जाताना असं आपले ताई दादा काय म्हणली का दाखव दाखवा म्हणले तुम्ही शेताकडे जाता नाही म्हणून तुम्हाला दाखवायला लागले ना. जाता जाता माझ्या काही लक्षात आलं, म्हणलं आंब्याचं झाड मस्त आहे आणि आंब्याच्या झाडापाशी बी दाखवावं तुम्हाला, आंबे दाखवावं, कांदा दाखवावं, मका दाखवावी, गहू दाखवावा. तर मी हो काही दोनच कणसं फक्त घेतले ते मोडून खायला. अजून जेवण करायचे पण सहजच म्हणलं जाता जाता जावं. तर <clears throat> केली सकाळी दोडक्याची भाजी आणि दोन भाकरी केले ते. <clears throat> आईला म्हणलं खातो मी जरा इथं रानातनं जाऊन म्हणलं, म्हणजे मित्राच्याकडे बोलवलं होतं म्हणून म्हणलं जाऊन यावं. त्यांनी बऱ्याच दिवस झालं <clears throat> द्राक्ष खाय बोलवलं होतं पण काही द्राक्ष खायला मला जाताच आलं नाही, टायमिंगच भेटला नाही. द्राक्ष झाले त्यांच्या मनुका तयार होऊन त्यांनी ह्याला पाठवलं मनुका. तर अशा पद्धतीनं <clears throat> आहे. तर चला अजून मग बघू मक्काची कणसं भाजू एवढी दोन. इथे एक जणाच्या आमच्या त्या शेजारच्या घरी जाताना. आता ही आंब आहेत बरं का, वाऱ्यानं बरं आंब आणि वाऱ्याने बी बरंच आंब पडते तर, आणि गहू ह्यांचा खायापुरता चांगला होईल. पण पाणी असल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही बघा. पाणी असेल तर सगळ्या गोष्टी होत्या त्या. थोडं जरी पाणी असलं तरी माणूस लगेच हे करतं. आणि ऊन भरपूर असं चालू झालंय आता.
खरंच पाण्याशिवाय काय खरं नाही बघा. पाणी असेल तर शेती आहे, म्हणूनच बोर घ्यायचा नाद चाललाय, पण त्याला पैसे जमा करतोय, गोळा करतोय. तर आमच्या शेताकडे जाताना बघितलं असं गहू, तुम्हाला मका दाखवली, आंब्याची झाड दाखवली, आंब्याला आंब किती लागले ते बघितलं. पण आंब्याला आंब लागले ते पण वाऱ्या कावदाना बरंच पडते आंब. दोन कणसं आणली ते खायला, चोरी केल्यासारखं. <laughs> चोरी कशाला काय माहिती तेव्हा. हे बघा पाला काढलाय मकाचा, आता तिकडं गाय आहे, त्या गायाला टाकायला चाललोय. आणि आता ते दोन कणसं ती कवळी जायती, ती चुलीत भाजतो कणस आता. हे बघा हे पाला काढलेला आहे, तर इथं गाय खाईन हे. हे बघा इथं गाय आहे, सगळ्याला थोडं थोडं टाकतो. ती बघते ते दोघी जण इकडं. हो का, मुक्या जनावराला टाकला पाला आहे खायला, खाते ती या. हे बघा इथं गाय खाती. जनावराचं पण सावली लागते, अवघड आहे जरा. लय उन्हाळा चालू झालाय, कडक असा उन्हाळा. सावली पाहिजे रे दाट जरा, दाट सावली नाही का कुठं इथं वय बदामा खाली, कारण जनावराला सावली पाहिजे. आता पानगळच होती या. छकुले आणि ती कंस चल भाजू आपण. तिचं झाड आहे, फुलं किती लागले त्या जास्वंदीच्या झाडाला. हो का इथं पांढरं गुलाब आहे, ह्याला पण फुलं आले ते. मस्त अशा कुंड्या लावल्या त्या. हो का इथं आहे त्या. इथं पण एक गुलाबाचं झाड आहे, लाल झाड आहे. हे कसलं गुलाब आहे का हे पण आहे, किती फुल फुलं आले ते ह्याला पण.
पिवळं पिवळं
पिवळं नाही, लाल आहे, हे गुलाबी आहे, लाल हिथं आहे. एक फुल आलंय, हिवर पिवळं आहे. मस्त अशी झाडं लावली ती या.
पिवळं लाल आहे, प- पिव- पांढरा आहे पलीकडे.
तिथं चिनी गुलाब आहे ते पांढरं. हे बघा इथं चुलीत कणीस टाकलंय आणि फुकारीनं भाजायचं हे करून.
हो का कंस भाजले त्या मी अशी
हा
पोळायला लागले आता.
मला
कवळेच आहे ती जरा कंस भाजले ती तरी या खायला पोळावी लागले. हो का इथं आहे ती दोन कंस. हो का दोन कंस भाजले ती. तर ही कंस कांदा ती सॉरी कांदाच म्हणतोय, लिंबू आणि मीठ लावून ही तीस रुपयाला एक आणि पन्नासला दोन असे कंस देते ती ही. लिंबू आणि मीठ लावून लई विकते ती ही बाजारात रोडनं सगळ्या. पण इथं शेतातलं बघा की आणलं खायला हिरवं ताजं ताजं मोडून. दोनच आणले अजून खवळतेली, तशी नाही ती खवळायची पण आपले दोनच आणली कवळे ती अजून. तर या कणीच खायला तुम्ही. पिल्या मोटर चालू करा, गाडी घेऊन गेलाय.
खोललं का? खोललं हा, ते ओढलं.
नाही हे काय आता
खांदा दे की थोडं.
तुम्ही बरं आहे बाबा अण्णा, होय ना ताय? अण्णा पाच रुपये घालवत नाही, बरं आहे म्हणलं तुम्ही.
काय करतो
पैशाला होय
हा
पाण्यात नाही, परिस्थिती नाही.
गरीब परिस्थिती आहे बाबा, मला जगाय आलेलो
हे पाणी
आम्ही गावात पाच रुपये टाकून पाणी आणून पितोय.
पाणी सवय लागली त्याच्यामुळे ना दुसरं पाणीच नाही, तो पाणी जात नाही.
आम्ही जगाय आलेलो आहे बाबा, काय करायचं आपलं असंच काढायचं.
हो का मंडळी, आम्ही पाच रुपये टाकून पाणी पितोय आणि हिरीचं पण हिरीचं पाणी चांगलं लागतंय प्यायला, पण गोड लागतंय.
हे नाना ते चुक्याचं गुटुडीत थोडं. अहो आज लहान वाटलं आपल्याला
आता चुक्याला भाव वाढन बघा.
एक खोप आणलाय का ना
लावले आणलं की
आता सध्या चुका मिरच्या कोथिंबीर भाजीला भाव आहे.
कोथिंबीर मग
आला का बाबा बंद करून? गाडीवर गेलता बंद करायला, चालत जमलं तर नाही जात. काकू काल म्हणले वाटतं चालत जात तर नाही गेला.
मग ट्रॅक्टर चालवतं एक
मग ती शाळा शिकत नाही, त्याला काय येत नाही, त्याला ट्रॅक्टरच घेऊन द्यायचा आहे.
आमच्या दाद्याला लागा बघ ना.
चावी बंद कर पिल्या.
बरं आहे मामा आमच्या दाद्याला बघला का नवरी येडी वाकडी
हा हा हो का ही दादूचा बाप आहे बघा, नवरी बघ म्हणतो इथं. नवरीचं तर किती अवघड आहे
आई बाबा कोण ती बोलतोय काय मामा?
बघा की व किती अवघड आहे आता पोरींचं. बघा मित्रांनो, पोरग निर्व्यसनी आहे, कारखान्यात पंचवीस हजार पगार आहे, परमनंट झाले बघा असले तुमच्याकडे तर नवरी.
म्हणावा.
इकडं भारत नाना काकू बसले ते तिकडं. जेवण केलं का नाही अजून?
वाद झालाय दोघाचा.
होय. इकडं ताई आली पाणी न्यायला, अण्णा आलाय पाणी न्यायला. बदामाचं झाड आहे आणि सावली शेड असल्यामुळे गार वाटतं इथं. जनावराला बी सावली पाहिजे ना हो. आता पानाची ती पानगळ व्हायला लागली झाडांची, त्याच्यामुळं. अण्णाला घेतलं की अण्णाने त्या दिवशीच घेतलं होतं बुधवार आल्यापाशी.
आमच्या मालकाला राजा म्हणतो दादाचा सुद्धा निघलाय ग व्हिडिओ काल बघताना आम्ही.
कुठं होता?
ते ही अं, नितीनची पोरगी रडत.
हा हा, अहो नित्याची पोरगी मला बघितली की असली रडती बाबा बाबा लईच रडती.
ह्यांनी असं बाटकी टाकलेलं तंबाखूचं पानाचं हात बांधून चा-
एक बघ मामा, एक तेवढं काम कर.
मंडाकाच्या दारात आलेले. हा हम्म.
कुमार पंडितच्या नाताला जरा जमती, ती शाळेतच जात नाही.
हा, रोज आहे की.
बेत आहे न ग म्हणते.
नाही.
अगं नाही नाही,
आराम.
अगं ताय ती मंडाकाची नात एवढी जर रडती मला बघितलं की.
मला म्हणलं ह्यात जम द्यावं जरा.
हा. नाही नाही पोरग
मला वाकडे जाऊन पळून गेला घरात.
नाही बिन की तसं भ्या पाहिजे, शाळेचा नाही लाड पाहिजे.
शाळेला येते.
हा.
बालवाडीला तर मी जात नव्हते का लेकर घेऊन जाते येते ती लेकरं.
भारत नाना कुठं गाण्याचा कार्यक्रम हे नाही काय का? चैतीला जायचं असेल की आता?
या जायचं काय?
आता किती महिनाभरच राहिले की चैतीची वारी
तुम्ही काढणार आहे का टेम्पो? नाही, तुमचं वेगळं आहे ना कुटवाडीतलं?
करायचं की.
बापराव बरोबर.
नाही गावातलाच आहे की, कुरवडीतला कुठला?
हा बरोबर.
चैत्री यात्रा म्हणजे काय बघण्यासारखीच असते यात्रा, बघायला जावं आवर्जून.
पण दर्शन होत नाही.
दर्शन नाही होत यात्रेला, कुठल्या देवाचे दर्शन होत नाही ते वय. ये
आयुष्यात येऊन एकदा बघावी जात्रा. तू गेली नाही कधी
नाही बाबा
कुठं
याड्याला?
येडायला
येडाची जत्रा लई मोठी असते.
एकदा बघावी.
आवाज गेले नाही मी.
बामा का येते का ग दरवर्षी येते
कोण?
आपदा सबदा
बामा का?
होय.
आपली मावशी ती गेली, ती सावलीत बसली टेम्पोच्या, हल्ली नाही.
हं.
नाही आपल्यातली जत्रा <clears throat> शिंगणापूरची सुद्धा जत्रा नाही, पिलीवची सुद्धा दोन चार जत्रा घालायला लागते ना, एवढी जत्रा मोठी असते.
होय. ते डोंगर आहे म्हणते ती.
काय बिचारीचं महात्मा असेल एवढं कोण असतो.
देवी आंबाडात हीच वर माणसं
हा. होय.
दहा दहा किलोमीटर ट्रॉफिक असते.
याडे काढल्या आणि त्यात
हे बघा मित्रांनो, चैतीची यात्रा असते. अण्णा पण येतोय जत्रेला, ताई पण येते या. आणि तिकडं भारत ना नानता काकू बसले ते त्या पण जत्रेला येते त्या. पण लय मोठी जत्रा असते, लय म्हणजे लयच दांड जत्रा असते.
मुंबई, भिवंडी, बार तिकडे गुजरातच्या बाँड्रीपासून माणसं लक्झरी करून असतात.
लय येते ती लोक.
लक्झरी आणि ह्या सगळ्या असते त्या. बसलोय सावलीला मी, मला जायचंय पण आता मकाचं कणीस खाल्लं आणि पाणी पिलं, थिनावल्या मी झालंय. घरी केलंय दोडक्याची भाजी केली थोडी, दोन भाकरी केल्या त्या. आईला म्हणलं एक आम्हाला दोघाला एक एक भाकर बास होती.
देवाला गेलं तर मग नाही इकडं तर मग यंदा केलाय नाच वाजता जावं. आधी मध्ये हे येडायला आधी मध्ये गेल्यावर दर्शन होतंय.
कुठं? चला मित्रांनो, मग आमचा हा ब्लॉगचा चॅनल कसा वाटला? शेतातलं दाखवलं आंब्याचं झाड ही, आणि आंबा आंबाट येते का नाही? लय लय आंबाट येतं आंब.
हा बा,
मी आणणार होतो बरं का दोन लो ते ही फोडी करून चांगला लागते हळद मीठ लावून खायला.
थोडे कराय
पण काय झालंय माझं दुखतंय डोकं, पित झालंय मला जास्त, लय डोकं दुखतंय, त्याच्यामुळं म्हणलं नको. आणि अजून कवळच आहे ते वाटतं आंबट, जरा निभार झालं म्हणजे.
कवळा येत. हा.
तर चला मित्रांनो, मग आमचा हा चॅनल कसा वाटला?
आणायच्या पोराला तेवढं ध्यान ठेवा म्हणा,
तुम्हाला गहू दाखवली, शेजारीची मका दाखवली, आंब्याचं झाड दाखवलं, सकुताईचं कांदा दाखवलं, तर कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
ह्यांचं पोर ह्याचं पोरगं जावतो परत म्हणून
आणि का ह्यांच्या पोराला मुलगी बघायची तेवढं बघावं, कारखान्यात कामाला आहे, निर्व्यसनी पोरगा आहे, चांगला आहे.
<laughs> पोरगं राखू नये म्हणा परत थोड्या थोड्या ह्याला.
हाय जमीन आपली दोन तीन एकर, अं, घरदार हाय. चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.